नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर हप्त्याचा लाभ स जवळपास सगळ्याच महिलांना मिळालेला आहे आणि तो लाभ मित्रांनो बऱ्याच महिला आता सध्या घेत आहेत. काहींचे तीस तारखेच्या आत पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत, काहींना तो लाभ मिळालेला आहे. पण मित्रांनो आता नजर टाकूयात काही अशा महिलांच्या समस्याकडे ज्यांना या योजनेचा लाभ आतापर्यंत मिळालेला नाही आणि मागील मागच्या महिन्याचे देखील पैसे त्यांना त्या अकाउंटमध्ये आतापर्यंत आलेले नाहीत. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर दोन कारणं जाणून घेऊयात की कोणत्या कारणामुळे ते पैसे मिळू शकत नाहीत. ते कारण मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो याचं प्रथम कारण म्हणजे असं आहे की ज्या महिलांचं आपलं सरकारी बँक अकाउंट नाही आहे त्या महिलांना पैसे येण्यासाठी थोडासा कालावधी अजून लागणार आहे. ते मी बऱ्याच महिलांना कमेंटमध्ये रिप्लाय केलेला आहे. पण मित्रांनो सगळ्यात अगोदर म्हणजे अशी गोष्ट होती की हा व्हिडिओ माझ्यासाठी तुमच्यासाठी आणणं गरजेचं होता, कारण मी प्रत्येक महिलाला कमेंटवरती उत्तर नाही देऊ शकत आणि प्रत्येक महिलाला ते समजलं पाहिजे की काय कारणामुळे आपले पैसे आतापर्यंत आपल्या बँक अकाउंटमध्ये आलेले नाही. तर मित्रांनो हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण असं आहे की जरी आपलं सरकारी बँक अकाउंट असलं पण मित्रांनो या ठिकाणी कसं आहे की प्रत्येक यादीमध्ये प्रत्येक डिवायडर असतं. याच्यामध्ये कसं असतं की प्रत्येक डिस्ट्रिक्ट वेगळं, त्या डिस्ट्रिक्टमधले गावाचं एक यादी बनते मित्रांनो, आणि त्या यादीप्रमाणे आपल्याला आपल्या गावामध्ये आपल्या सर्कलमध्ये या ठिकाणी पैशाची वाटप होत असते, आपल्या अकाउंटवरती पैसे प्राप्त होत असतात. तर कदाचित असंही असू शकतं की ज्या महिलांना पैसे आतापर्यंत मिळालेले नाही त्यांचं त्या यादीमध्ये अजून नाव आलेलं नाहीये, त्यांची यादी अजून लागलेली नाहीये. तर ते मित्रांनो यादी वाईज यादी आधी म्हणजे त्याच्यामध्ये मागे पुढे होऊ शकतं मित्रांनो. ते कसं असतं टेक्निकल गोष्टी असते काही, त्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही. तर याच्यामध्ये दोन कारण मित्रांनो मी तुम्हाला सांगितले. आता तिसरी नजर अशी टाकूया आपण या, या गोष्टीकडे की हे जे आतापर्यंत त्यांना पैसे आले नाही तर मित्रांनो हे पैसे त्यांना मिळतील कसे आणि कधी मिळतील या दोन्ही गोष्टींचा विचार आपण लगेच करूयात. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर सांगायचे म्हणजे ज्या महिलांना आतापर्यंत बँक अकाउंटमध्ये त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत पंधराशे रुपये, एकतीस तारखेच्या आतमध्ये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहेत शंभर टक्के. आणि जर त्याच्यानंतर जर तुमची काही समस्या अशी असेल की तरी सुद्धा दादा पैसे आले नाहीत तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय करा, हेल्पलाईन नंबर आहे टोल फ्री, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली स्थिती जाणून घेऊ शकता की आमच्या सर्कलमध्ये आता मित्रांनो अशा याच्यामध्ये एक समस्या अशी झाली आहे की महिलांच्या आसपास बऱ्याच महिलांना पैसे आले, म्हणजे त्यांच्या सर्कलमधल्या, त्यांच्या गल्लीमधल्या असतील, त्यांच्या गावामधल्या असतील, बऱ्याच महिलांना पैसे मिळाले, त्यांच्या शेजारच्या महिलांना या ठिकाणी पैसे मिळालेत, पण त्यांच्याच बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो या ज्या समस्या तुमच्या भोवती येत आहेत या समस्या आमच्या भागामध्ये पाहायला मिळत आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला त्याच्यावर एकच सांगू शकतो की तुम्ही ते हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली त्या ठिकाणी आपली जी टेक्निकल काही गोष्टीमध्ये जर काही असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता की सर आमचं असं असं झालंय, आमचे पैसे नाही आलेत. मित्रांनो याच्यामधून शंभर टक्के ती गोष्ट सॉल्व्ह होईल मी तुम्हाला असं तर नाही सांगू शकत, पण त्यानंतर तुमच्या अकाउंटवरती तुमच्या तुमच्या सर्कलवरती त्यांचं लक्ष केंद्रित करतात ते, आणि त्याच्यानंतर ज्यांचे काही पैसे त्या ठिकाणी थांबले असतील, त्याच्यामध्ये काही अडथळा निर्माण झाला असेल तर तो क्लिअर करण्याचं काम ते आपले एजंट करत असतात, जे गव्हर्नमेंटचे एजंट असतात ते हेल्पलाईन नंबरवरचे. तर या ठिकाणी हेच एक पर्याय त्याच्या मागचा आहे. बाकीचा जर काही पर्याय असता मित्रांनो तर मी नक्कीच केला असता, कारण माझ्या हातात फक्त एवढा आहे की तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणं जी तुमच्या तुम तुम्हाला समृद्धी म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये माहिती देईल. आणि दुसरी गोष्ट की आता पैसे कधी मिळतील, कसे मिळतील आणि ज्यांचे आले नाहीत त्यांना त्यांनी काय करायचं मित्रांनो, ही माहिती पोहोचवण्याचं कामच फक्त माझं आहे. मी याच्या व्यतिरिक्त जर काही करू शकत असलो मित्रांनो ते तर मी नक्कीच केलं असतं. तर याच्यामध्ये जास्त काही नव्हतं. ज्यांना आतापर्यंत काही पैसे मिळाले नाहीत, ह्या महिन्यात सहावा हप्ता ज्यांचा आलेला नाही, डिसेंबरचा हप्ता मित्रांनो, त्या महिलांनी काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांनी वाट पाहणे आणि जर त्यांचे पैसे तरी सुद्धा नाही आले तर त्या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली तक्रार नोंदवणे. चला तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये इतकंच. याच्यानंतर जी ती समोरची यादी लागेल मित्रांनो त्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच कळवेल आणि त्या यादीमध्ये कोणत्या महिलांना समाविष्ट करण्यात आलेलं आहे, कोणता भाग आहे, कोणता सर्कल आहे आणि किती महिलांची किती जिल्ह्यांची त्या ठिकाणी नोंदणी त्या यादीमध्ये करण्यात आलेली आहे मित्रांनो, याबद्दलही तुम्हाला मी लवकरच या ठिकाणी व्हिडिओची अपडेट देईल. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.